अंबरनाथमध्ये गेल्या सहा दिवसापासून टेम्पो चालक मालक संघटना आणि अंबरनाथ चिकन मटन व्यापारी संघटनेचं बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. या साखळी उपोषणाला अंबरनाथमधील विविध राजकीय पक्ष आणि अंबरनाथमधील सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर केलाय. अंबरनाथमधील सायकल कंपनी शेजारी सर्व्हिस रोडवर गेल्या वीस वर्षापासून एम I D सीमधील मालांची वाहतूक करणारे टेम्पो उभे राहत होते. त्या ठिकाणी आठ वर्षापूर्वी स्थानिक आमदारांच्या हस्ते फलकाचे उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र एका खाजगी कंपनीने या सर्व्हिस रोडवर माती टाकून कुंपण घातलं असून त्या ठिकाणी असलेला संघटनेचा बोर्ड काढून टाकल्याचा आरोप संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. याचा निषेध म्हणून टेम्पो चालक मालक संघटनेने हे बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. आज या उपोषणकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या काही प्रमुख मागण्यांचे फलक हातात घेऊन घोषणाबाजी केली. तर प्रशासन केवळ कारवाई करण्याचं आश्वासन देत असून कारवाई मात्र अद्याप झाली नसल्याचा आरोप अंबरनाथ व्यापारी संघटनेचे पदाधिकारी हाजी चौधरी यांनी केलाय.
संदेश है, मुख्यमंत्री को संदेश है चले जावे, जो हमारा गोर गरीब को जो दुकानदार है, जो टेम्पो मालिक है, भाई इस चीज को गोर गरीब का मुख्यमंत्री खुद बोलता है, भाई ये गोर गरीब का सरकार है, तो सरकार है तो ये काम तक जाइए, इसके ऊपर कार्रवाई तुरंत हो जावे, या हम उसके मांग नहीं करते और बालाजी केनेकर को मांग नहीं करते, भाई जल्दी से जल्दी हमारा इस बातों को उठाए विधानसभा में। और श्रीकांत शिंदे भी जो है ना इसके ऊपर ख्याल करे, या उनका क्षेत्र है अंबरनाथ क्षेत्र, हम खासदार खासदार का क्षेत्र है।
तर प्रशासनाने कारवाई करावी यासाठी आम्हाला उपोषण करावं लागतंय, ही दुर्दैवाची बाब असून पालिका केवळ कारवाई करण्याचं आश्वासन देत असल्याची प्रतिक्रिया अंबरनाथ टेम्पो चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष संतोष लाटे यांनी दिली.
आमची लोक इथे उपोषणाला बसलेली आहेत आणि ही नगरपालिका जी मुख्यदारी मुख्य जे आहेत ना साहेब, यांना मला कळत नाही की हे कुंभकर्ण नींद घेऊन झोपलेले आहेत का काय कळत नाहीये. एखादा कोणी बिना नोटीस दे तुम्ही कारवाई करतात आणि आम्हाला कारवाई करण्यासाठी उपोषण करावं लागतोय, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. यांना कळायला पाहिजे की कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. यांना का आम्ही सांगायचं तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला कळत नाही का? कोणी लेटर नाही दिला, कोणाला नोटीस नाही दिली आणि तुम्ही कारवाई करताय आणि आम्ही साला आमचा हक्क मागण्यासाठी उपोषणाला बसलं पाहिजे. असं सरकार असतं का? असं असतं का कारभार? यांना कळायला पाहिजे. आणि मुख्याधिकारी साहेब आहेत किंवा सीओ, डीपीटी सीओ आहे, कांबळे साहेब आहे, यांना मला तर कळत नाही की यांना कुठल्या पद्धतीने समजावा. आज दोन दिवसापासून हे आपल्याकडे येतात, लेटर घेऊन येतात, जे आम्हाला हवंय ते सर असं आहे ना. आणि खरंच आहे, एम I D सीचा जर बोलताय की आमचा अधिकार नाहीये, मग तुम्ही याचा दोन वेळा अगोदर डांबरीकरण त्या रोडचा का केला? तुम्ही तो सर्व्हिस रोडला नगरसेवकाने दोन वेळा डांबरीकरण केलंय, त्याचं तर त्यांनी बकायदा टेंडर काढूनच घेतले ना पैसे. मग कशी काय नगरपालिका बोलते की आमचा हक्क नाहीये?
अजून किती दिवस हा उपोषण चालणार आहे आणि पुढच्या पाऊल पुढच्या पाऊल काय?
बघा, उपोषण ना उपोषण तर असं आहे की याच्यानंतर उग्र होणार, रास्ता रोको होणार, आमरण उपोषण होणार. आता या साहेबांना कळत नाही ना, यांना आम्ही बरोबर कळून दाखवू.
या टेम्पो चालक मालक संघटनेच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मानव अधिकार संघटनेचे अध्यक्ष आमरेश गोंडा, भूमिपुत्र संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांच्यासह राजकीय पक्षाचे पदाधिकारी आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित होते. समृद्धी कोल्हे, NyayDarbar, Ambernath.